सोलापुरातील Mhaisal योजनेच्या पाण्याचं वाटप टेल टू हेड करायची मागणी आमदार samadhan awtade यांनी विधानसभेत केली. मंगळवेढा तालुक्यातील 18 गावं Mhaisal योजना लाभक्षेत्रात आहेत. मात्र या गावांना योग्य प्रमाणात पाणी मिळत नाही. त्यामुळे 18 गावांना टेल टू हेड नियमानुसार पाणी मिळावं अशी मागणी आमदार आवताडेंनी केली. बदलापूरच्या कात्रज परिसरातील रिंगरूट परिसरात कचऱ्याचे ढीग जमा झालेत. नागरिकांना या दुर्गंधीतूनच प्रवास करावा लागतोय, त्यामुळे त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. तसंच या भागात भटक्या कुत्र्यांचाही वावर वाढल्यानं प्रशासनानं त्याला आळा घालावा अशी मागणी केली जाते. अंबरनाथ तहसील कार्यालयात प्राथमिक सुविधाच उपलब्ध नसल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. अनेक वर्षांपासून इमारतीतली लिफ्ट बंद आहे, त्यामुळे वृद्ध तसंच दिव्यांगांचे हाल होत आहेत. यासोबतच कार्यालय स्वच्छतागृहाचा मार्गही बंद करण्यात आलाय, त्यामुळे नागरिकांना प्राथमिक सुविधा देण्याची मागणी करण्यात येते. अहमदनगर शहरातील शेंडी गावात महिला सरपंचांना गावबंदी केली असल्याची माहिती मंत्री छगन भुजबळ यांनी विधिमंडळात मांडली. मात्र ही माहिती चुकीची असून सरपंचांना कुठलीही गावबंदी नसल्याचं ग्रामस्थांनी म्हटलंय. गावातील शांतता भंग होईल, दोन समाजात तेढ निर्माण होईल असं वक्तव्य कुणीही करू नये अशी विनंती ग्रामस्थांनी केली आहे. पुण्यातील कात्रज कोंढवा भागात भेडसावणाऱ्या समस्यांची तीव्रता दाखवण्यासाठी विविध लक्षवेधी आंदोलनं केली जात आहेत. तरीही प्रशासन आणि राज्यकर्त्यांकडून उपोषणाची कोणतीच दखल घेतली गेली नाही. त्यामुळे कात्रज चौकातून येणाऱ्या जाणाऱ्यांना मुलांनी गुलाबाचं फूल देत गांधीगिरी स्टाईल आंदोलन केलं. त्याची पुण्यात चर्चा रंगली. नागपूर विधानभवनावर आदिवासी गोवारी समाजाचा जनआक्रोश महामोर्चा काढण्यात आला. अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र थांबवलंय, त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी, समाजावर होत असलेला अन्याय दूर करावा तसंच इतरही मागण्यांसाठी हा मोर्चा निघाला. तात्काळ न्याय देण्याची मागणी या मोर्चेकऱ्यांनी केली.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee 24 taas.